त्याच्या संदर्भात मी कालच जनरलला सांगितलं, माझा मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे. दुसरी गोष्ट, मी माहिती सकाळी घेतली, त्याच्यामध्ये CM साहेबांनी भांगे म्हणून सेक्रेटरी आहेत आणि शिष्टमंडळ भांगे आणि काही लोक नव्या मुंबईमध्ये आहेत, ते त्यांच्याशी चर्चा करतायत. मुख्यमंत्र्यांचा चर्चेतनं मार्ग काढायचा प्रयत्न चालू आहे.
काल त्यांनी म्हटलं की दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी यावं चर्चेला.
नाही, ते कोणी काय म्हणलं त्याला मी जे काही मला सांगितलं ते मी तुम्हाला सांगतो, कारण राज्याच्या प्रमुखांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे. आमचा सगळ्यांचा प्रमुखांच्या ह्याला पाठिंबा आहे आणि त्या प्रकारे मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. आणि भांगेंना म्हणजे नेहमीच ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये अधिकाऱ्यांच्यामध्ये भांगे हे एक होते, वेगवेगळे विधी व न्याय खात्याचे पण काही लोक होते, पण भांगे यांच्याकडं सामाजिक न्याय विभागाची जबाबदारी आहे. अजून एक दोन डिपार्टमेंट त्यांच्याकडे आहे, त्याच्यावर ते चर्चेला गेलेले आहेत. GR वेगवेगळे काढले, त्याचे सगळे माहिती भांगेंना माहिती असल्यामुळे तेच तिथं बोलायला गेले.
दादा, मात्र ओबीसी समाज हे असं म्हणतोय की आम्ही मुंबईमध्ये येऊ, मुंबईमध्ये आम्हाला सुद्धा आंदोलनासाठी जागा द्याव्या, मग तोडगा कसा निघणार?
संविधानाला
म्हणजे दोन्ही बाजूनी.
चर्चेतनं तोडगा निघत असतो, ते काढायचा प्रयत्न चालू आहे सरकारचा,
कायदा सुव्यवस्थेची काही परिस्थिती गंभीर होईल असं वाटतं का इतक्या मोठ्या प्रमाणावर?
त्यामध्ये प्रयत्न चालू आहे.
आतापर्यंत मराठ्याविषयी काही बोलणारे अजित पवार मराठ्यांची गर्दी बघून घाबरले असावेत आणि पूर्ण सरकारच घाबरून गेलंय. त्यामुळं काही टेन्शन घ्यायची गरज नाही मराठ्यांना.
पहिल्यांदा तर माननीय उच्च न्यायालयाने आम्हाला काही निर्देश दिलेले आहेत. कोणालाही आंदोलन करण्याचे पूर्ण अधिकार आहेत, पण ते शांततेने झालं पाहिजे, ते नियमाने झालं पाहिजे, अशा प्रकारे माननीय उच्च न्यायालयाने सांगितलंय. त्याचं आम्ही तंतोतंत पालन करू. त्याचसोबत जे प्रश्न आहेत ते प्रश्न कसे सोडवता येतील याकरता माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात आमचे प्रयत्न चालू आहेत.
जॉब ओरिएंटेड शिक्षण, प्रशिक्षण हे देखील मिळालं तर तो स्वतःच्या पायावर उभा राहू शकतो. आणि ही योजना जी आहे आजची स्किल ऑन व्हील अतिशय चांगली आहे, नाविन्यपूर्ण आहे. याला खूप यश मिळेल, हजारो लाखो मुला मुलींना.